नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. समशानभूमीतील साहित्याच्या दरवाडी विरोधात मनपाला वखार संघटनेचे निवेदन. रिपीट. धुळे महानगरपालिकेच्या मालकीच्या स्मशानभूमीच्या जागेत अंतिम संस्कारासाठी लागणाऱ्या जळाऊ लाकूड व गौऱ्यांचे साहित्य पुरवठ्यात वखार मालकांकडून अवास्तव दर आकारले जात असल्याने या अनुचित व्यापार प्रथेवर बंदी घालावी, तसेच गोरगरिबांना रास्त दरात साहित्य मिळावे यासाठी सतीश वसंत उखडे यांच्या नेतृत्वात ओम दंडपानेश्वर अमरधाम जळाऊ लाकडाची वखार या संघटनेच्या वतीने महापालिका आयुक्तांकडे निवेदन दिलेले आहे. दरम्यान महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर नियमबाह्य व्यवहार होत असून संबंधित अधिकाऱ्यांची यावर ठोस टिप्पणी केल्या नाहीत व आवश्यक कारवाई टाळली आहे. त्यामुळे तीन महिन्यांपासून हा विषय प्रलंबित राहिलेला असून गोरगरिबांना अंतिम संस्कारासाठी साहित्य खरेदी करताना आर्थिक शोषणाला सामोरे जावे लागत आहे. धुळे महानगरपालिकेच्या जागेचा गैरवापर रोखण्यासाठी आणि अनुचित व्यापार प्रथा थांबवण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याची मागणी उघडे यांनी केलेली असून संबंधित वखार मालकांना मनपाच्या जागेचा वापर करण्यास मनाई करण्यात यावी अशी स्पष्ट भूमिका निवेदनातून मांडलेली आहे. दरम्यान या निवेदनात तातडीने कारवाई करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली असून त्या संदर्भात मनपा प्रशासनाला निवेदनही देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी वखार संघटनेचे अशोकराव ढिवरे, सतीश उघडे, सलीम शहा, संजय एतबर, सलीम अन्सारी, विशाल ढिवरे, श्याम देशमुख, भैया देशमुख, ॲडव्होकेट अमित दुसाने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
शहरातील ज्या जेवढ्या स्मशानभूमी आहेत त्याच्या समस्यांच्या संदर्भामध्ये आज रोजी उपायुक्तांच्या कार्यालयात मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये देवपूर अमरधाममध्ये असणारं जे म्युन्सिपाल्टीच्या जागेवरती असणारं अतिक्रमण आहे ते ताबडतोब करण्यात यावं, तो त्या साहेबांनी हे मान्य केलं. नंबर दोन, धुळे शहर हा मानव विकास निर्देशांकामध्ये सर्वात मागासलेला जिल्हा असल्यामुळे गोरगरिबांना स्वस्त भावामध्ये अंत्यविधीचं साहित्य मिळालं पाहिजे अशी आमची त्या संदर्भामध्ये यासाठी मिटिंग होती. या संदर्भामध्ये त्यांनी या बाबतीमध्ये ही जी काही आमची संघटना आहे, ओम दंडपानेश्वर अमरधाम लाकूड पुरवठा संघटना, या संघटनेने या बाबतीत निर्णय घ्यावा असा निर्णय घेण्यात आला आणि त्याप्रमाणे त्या बाबतीचा बोर्ड लावण्याच्या संदर्भामध्ये नगरपालिका जे पत्र देईल त्या पत्राची कॉपी आम्हाला देण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. तेव्हा गोरगरीब लोकांकडून जे काही टाळूवरचं लोणी खाणारे जे व्यापारी आहेत त्यांना याच्यातून त्यांचा प्रतिबंध होणार असून गोरगरीब लोकांना स्वस्त भावामध्ये अंत्यविधीसाठी लागणारं साहित्य कसं मिळेल या बाबतीमध्ये संघटना विचार करते आहे आणि त्या बाबतीमध्ये निर्णय लवकर होऊन हा जाहीर करण्यात येईल असे या ठिकाणी ठरण्यात आलेलं आहे.